प्रसिद्ध झाला, खूप दूरपर्यंत गेला. तब्बल 11,000 लोकांनी लाईव्ह पाहिलं. पूर्ण कार्यक्रम आम्ही तुम्हाला <coughs> दाखवू शकलो नाही, त्याबद्दल दिलगीर आहोत. कृपया आता तुम्हाला एक अजून लाईव्ह दाखवणार आहोत की आपल्या भारताचा विकास का होत नाही, कामे नियोजनबद्ध का होत नाही, त्याचा लाईव्ह आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तुम्ही काही नाही, फक्त हा लाईव्ह शेअर करा, कारण की शेअर कराल तरीच आमचं मनोबल वाढेल आणि आम्ही नवीन नवीन व्हिडिओ, नवनवीन बातम्या, नवनवीन विषय आपल्यापर्यंत पोहोचू शकू. आपण जर शेअर केला नाही, कोणी पाहिलं नाही, तर आमचं मनोबल थोडं खच्चीकरण होते आणि आपल्या कामाची कोणी दखल घेत नाही असं वाटलं की माणूस काम करत नाही. आता आमचं कामच आहे आपल्यापर्यंत सत्य परिस्थिती दाखवणे. चला तर तुम्हाला मी दाखवतो. फक्त तुम्ही विनंती एवढी आहे, तुम्ही हा शेअर करा, कारण की त्याशिवाय ह्या बातमीचे काही राहणार नाही. तर पाहूया, आपण तुम्हाला दाखवतो, लाईव्ह दाखवतो की आपल्या भागाचा विकास का होत नाही, कारण काय आहे. जोपर्यंत कामाचे नियोजन योग्य पद्धतीने होणार नाही, अधिकारी योग्य भेटणार नाहीत, गुत्तेदार योग्य भेटणार नाहीत, तोपर्यंत ही कामे अशीच होत राहतील. तर पहा, तुम्हाला मी दाखवत आहे लाईव्ह व्हिडिओ. काय होते नेमकं, होते काय. पाऊस चालू झाला आहे, थोडे थेंब येत आहेत. मी थोडं सावलीत थांबतो, म्हणजे जिथं पाऊस नाही तिथं पत्र्याखाली जाऊन तुम्हाला दाखवतो. तर हा बघा, हे काम चालू आहे. हा रस्ता KTIL ने बनवला, KTIL. बघा किती रस्ता मजबूत झाला आहे. त्यांना घाम फुटत आहे काम करताना. आणि तुम्हाला दाखवण्याचा उद्देश असाच आहे की हे बघा, हे रस्त्यावरती केबल टाकण्याचं काम चालू आहे. केबल का तर इथं लाइटिंग आलेली आहे. बघा, हे लाइटिंग तुम्हाला दाखवतो मी. ही लाइटिंग थेट चुंगी नाक्यापासून पोलीस ठाण्यापर्यंत गेलेली आहे. ह्याची मागणी साठेनगरवासियांनी, आंबेडकर नगरवासियांनी केली आहे की त्यांच्या तिथपर्यंत, म्हणजे जिथपर्यंत गाव आहे तिथपर्यंत करावी आणि त्यांची मागणी योग्यच आहे, कारण की प्रशासन, शासन किंवा आपण म्हणा कुठेतरी आपण अजूनही भेदभाव करत आहोत. म्हणजे दलित वस्तीपर्यंत आपण ही लाइटिंग नेली नाही, म्हणजे दलितांसोबत हा अन्याय आहे का, हाच प्रश्न उपस्थित होत असून हे बघा, हे दाखवतो, रस्ता झाल्यानंतर हे फोडण्यात येत आहे. ह्याचे नियोजन आधीच करता आलं असतं, पण आपली civil engineering आपल्याला माहीतच आहे. सिव्हिल इंजिनिअरिंगचा हा एक नमुना आहे, इंडियन इंजिनिअरिंग म्हणतात त्याला, की आधी कामं करायचे, रस्ते फोडायचे आणि पुन्हा नवीन नवीन टेंडर काढायचे आणि पुन्हा नवीन पैसे. हे बघा, रस्त्यावरती, रस्त्या खालून हे चालू आहे. आता आपण ह्यांच्या कामात अडथळा आणणार नाही, पण हे तुम्हाला पाहता येईल. आधी रस्ता बनवायचा, रस्ता खोदून काढायचा, पुन्हा काम करायचं, पुन्हा झाकायचं. हे बघा, हे लाईन खालून पडली आहे, इथं डिवायडर सुद्धा फुटलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि हे म्हणणे कमेंटमध्ये सांगा. <coughs> क्या चल रहा?